गुड मॉर्निंग मित्रांनो. तर सकाळी ते तीन वाजलेले आहे. दो खूप दिवसापासून माझा व्हिडिओ नव्हता आला, पण म्हटलं की आज व्हिडिओ बनवायला पाहिजे आपण. तर मी बघू शकता बाहेर खूप मोकळं असं वातावरण आहे, इकडे खूप अंधार वगैरे आहे. आणि बघा पाऊस म्हणजे पडलेलाच नाही आहे दोन दोन एक दिवसापासून, जरा बरं वाटतं आहे. मी आता माझी गाडी काढतो, मार्केटला जातो, त्यानंतर तुम्हाला दाखवतो सर्व की आज मी काय मटेरियल घेतलेलं आहे. त्यानंतर आज काय ना नवीन आहे ना आज मार्केटमध्ये आपल्याला दिसणार आहे. त्यानंतर आणि म्हणजे कसं असतं की मार्केटमध्ये ना खूप साऱ्या गोष्टी असं अशा असतात की ते आपल्याला ना म्हणजे म्हणजे खूप सारे वेगवेगळे असे एक्सपिरियन्स येतात की आपण काय करायला पाहिजे, काय नाही करायला. बघा इकडे मंडप वगैरे ना बांधलेला आहे, गणपतीचं ना डेकोरेशन वगैरे सुरू आहे. आणि तुम्ही गणपती बसवतात का? जर बसवत असेल तर मला नक्की कमेंट करून कळवा. आणि त्याचप्रमाणे आज म्हणजे मार्केटमध्ये पण खूप मोठा गणपती असतो. म्हणजे एक व्यापारी आहे खूप मोठे, त्यांचे चार ते पाच गाड्या आहेत, तर त्यांनी ते चार ते पाच गाड्या मिळून मस्त की असं एक मोठा असं त्यांचं शेड बांधलेलं आहे. रस्त्याने बघू शकता पूर्ण असं कोरडं वातावरण आहे आणि बरं वाटतं. खूप चिकचिक पाऊस जर असला की असं वाटतं की यार किती पाऊस पाऊस पावसाने एकदम चिकचिक होतं आणि असं वाटतं की यार आपण ना काय करतो आहे. आणि म्हणजे ना रेनकोट घालून जरी आपण काम करायचं म्हटलं तरी आपण भिजतच असतो. आणि हे बघा इकडे पण एक रे हे बांधलेलं आहे गणपती बाप्पाचं डेकोरेशन मस्तपैकी. आणि बघा रस्ता किती स्व मोकळा आहे, त्यानंतर वातावरण किती सुंदर आहे. आणि अशा प्रकारे मी मार्केटमध्ये जातो, तुम्हाला दाखवतो काय काय घेतलेलं आहे वगैरे आज. हे बघा मी आता जा जागेवरती आलेलो आहे आपल्या. तर इकडे बघा किती तंबाटे आलेले आहे मार्केटमध्ये. आज तंबाट्याचा तर पुराच आलेला असं वाटतं, गाड्याच गाड्या आलेल्या आहेत, म्हणजे वीस ते पंचवीस गाड्या नुसतं तंबाटे कॅचच्या आलेल्या आहे. आपल्याकडे बघा <clears throat> काय घेतलेलं आहे आपण. तर इथे आहे बदला वांगं, जे तुम्हाला नेहमी सांगितल्याप्रमाणे मोठं आणि जे रिजेक्टेड वांगं असतं त्याला आपण बदला वांगं म्हणतो. इथे आहे दोडका, इथे आहे जळगाव भरता वांगं. जळगाव भरता वांगं एकदम सुंदर आहे. त्यानंतर हे बघा हे एक दिवसा जुनं आपलं कारलं आहे. कारलं पूर्णपणे एकदम असं लूज पडत चाललेलं आहे, पण ते आज खपावच टाकावं लागणार टाकणार आहे काही पण रेटला आम्हाला. त्यानंतर हे एक नंबर वांगं आहे आपलं. वांगं बघा किती सुंदर आहे. आणि बघा इकडे पण मागं जाळ्या ठेवलेलं आहे आपण. आपल्या जागेवरती आपला खूप माल झाला होता आणि थोडासा प्रॉब्लेम पण क्रिएट होत होता तिथे, जागेचा प्रॉब्लेम येत असल्यामुळे आपण काय केलं की सतरा अठरा जाळ्या परत आहे ना हमाला थ्रू एका गाड्यावरती लोड करून आपल्या गाळ्यात आणून ठेवल्या.
ते गाळ्या त्याच्यासाठी आणून ठेवल्या की तिथे जागा कमी पडत होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं होतं की मार्केटमध्ये वांगं पण खूप जास्त होतं. जर कस्टमरांना दिसलं की वांगं खूप जास्त आहे, मग काही रेटने मागतात आपल्याला. मग ॲक्च्युली कसं असतं, जर आपण दोनशे रुपयांनी जाळी जर घेतलेली असेल आणि जर जास्त वांगं असलं तर मग लोकं काय पण म्हणतात, शंभर रुपये द्या, पन्नास रुपये द्या असं म्हणतात. पण ॲक्च्युली आपण घेतलेले दोनशे रुपयांचं, आपण ते देऊ शकत नाही, म्हणून आपण तो परत आपल्या गाळ्यामध्ये आणून ठेवला. गाळ्यामध्ये जाळ्या ठेवून मी परत आपल्या जागेवरती आलो आहे. तर बघा तुम्ही, थोडंसं गिऱ्हाईक सुरू झालेलं आहे मार्केटमध्ये.
माहिती का? सात साडेसातला येईल पा. हा, अभी वाल एवढा लगेगा क्या? वाल आज पाच सौ नहीं, आज कम है.
हे बघा, मी दोडक्याच्या आपल्या जाळ्या कष्ट म्हणजे शेतकऱ्याच्या जाळ्या ज्या असतात ना, तर आपल्या शेतकऱ्याला परत रिटर्न द्यावं लागतात. आता सपोज एखाद्या शेतकऱ्याहून मी पाच ते सहा जाळ्या दोडक्याच्या घेतल्या, तर त्या पाच ते सहा जाळ्या आपण ठेवत नाही. तर आपण काय करतो, आपण आपल्या जाळ्यांमध्ये त्या वतून घेतो माल आणि आपण त्याला त्याच्या त्याच्या जाळ्या देऊन टाकतो. आता याच्यात बघा मी काय करतो आहे, हे बघा, हे दोन्ही निळ्या निळ्या जाळ्यांमध्ये एका जाळीमध्ये मोंढा मोंढा काढलेला आहे आणि दुसऱ्या जाळीमध्ये मी त्याचं म्हणजे जो खालचा माल आहे तो काढला. आता ॲक्च्युली दोडका जो असतो ना, दोडका आम्ही काय करतो, म्हणजे दोडके दोन लेअर असतात, ॲक्च्युली तीन लेअर असतात. सर्वात खाली असतो वाकडा तिकडा दोडका, म्हणजे थोडाफार आहे ना सरळ सरळ दोडका आम्ही खाली टाकतो. म मिडियम साईज म मिडल साईडला वाकडा तिकडा दोडका असतो, कारण वाकडा तिकडा दोडका ॲक्च्युली कोणी घेत नाही. पण आम्ही काय करतो मग त्याला मधल्या साईडने टाकावं लागतो आणि वरच्या साईडने सरळ सरळ. बघा तुम्ही बघू शकता सर्व दोडके असे सरळ सरळच आहे. ते सरळ का बरं आहे, कारण ते मोंढाचा माल जो असतो, म्हणजे मोंढा म्हणजे काय असतं की वरच्या साईडने आपण चांगला माल लावणं, याला मोंढा माल माल लावणं म्हणतात. त्याच्यामध्ये मी आम्ही काय करतो की फक्त चांगल्या प्रकारचा जो सरळ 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 दोडका असतो तो वरच्या साईडने लावतो आणि जो वाकडा तिकडा असेल तो म मधल्या साईडने लावतो आणि खालच्या साईडने थोडासा सरळ टाकतो. म्हणजे जेणेकरून काय होतं की एखाद्याला जर पाहिजेल असेल दोडका तर तो काय करतो की वरच्या साईडने तर बघतो पण खाली पण बघतो. मग त्याला ना मधला नाही समजत, मग खाल सरळ तळाचाच बघतो तो की तळाच्या जा जाळ्यांमध्ये जर काय तिरपा तारपा वगैरे आहे की नाही. आता याच्या बघा हा थोडासा आहे तिरपा, पण हा चालून जाईल, एवढं एवढं काही ना हे नाही आहे त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे मी त्या ह्या दोन जाळ्या मी भरून ठेवल्या आहे ह्या आमच्या जाळ्यांमध्ये. निळी पण जाळी आमचीच आहे, खालची पण आमची जाळी आहे. आणि असा मोठा व्हिडिओ बनवता नाही आला, पण जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला, ज्याचं नाव आहे harshal vlog zero nine. धन्यवाद.